चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया गवारच्या शेंगा, त्याही सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी कांदा, 1 वाटी निवडलेली गवार, काळा मसाला, मीठ, जिरे आणि दाण्याचा कूट. त्यासाठी मी एक पॅन गॅसवर ठेवला आहे, गॅस चालू केला आहे. त्यामध्ये अर्धी एक पळी मी तेल टाकून घेते. पॅन थोडा गरम होऊ द्यायचा. ही भाजी करताना दाण्याचा कूट थोडासा जाडसरच घ्यायचा. गवार तुम्ही कोणतीही वापरा, ही गावरान गवार आहे, आपली पुणेरी गवार वापरली तरीही चालेल. पॅन थोडासा गरम झाला की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यामध्ये कांदा. कांदा परतताना त्यात थोडंसं मीठ घालायचं. आता कांदा 2 मिनटं चांगला परतला आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपली 1 वाटी गवार होती ना, ती टाकायची. 1 वाटी कांदा असेल तर 1 वाटी गवार घ्यायची. तेही छान परतून घ्यायचं. आता त्यात मी हा घरी बनवलेला काळा मसाला आहे तो 1 चमचा टाकून घेते. भाजी छान 2 मिनटं परतून घ्यायची. त्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाकायचा. आता यात मी हा जाडसर दळलेला दाण्याचा कूट 2 चमचे घालून घेते. छान असं परतून घ्यायचं. आपण यात आधी थोडं मीठ टाकलं होतं कांद्याबरोबर, भाजीत अजून टाकायचं. आता हे छान परतल्यावर यात 1 वाटी गरम पाणी टाकायचं, जे आपण पातेल्यात करून घेतलं. कारण गवार शिजायला तेवढं पाणी लागेल. आणि राहिलेलं मीठ घालायचं. अर्धा चमचा घातलं होतं, अजून अर्धा चमचा घालते. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाका. आता याच्यावर एक 10 मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायची भाजी मीडियम फ्लेमवर.
आता 10 मिनिटात आपली ही भाजी रेडी झाली. 5 मिनटं मीडियम फ्लेम आणि 5 मिनटं बारीक गॅस. ही अशी थोडीशी ओलसर, एकदम कोरडी पण नाही करायची. डब्यासाठी ह्या भाज्या पटकन आणि छान चवीच्या होतात. आता माझ्या घरी माझा घरचा बनवलेला मसाला आहे, पण तुम्ही यात गोडा मसाला किंवा लाल तिखट काहीही टाकलं तर चालतं. तर आपण हा गॅस आता बंद करून घेणार आहोत आणि एका बाउलमध्ये हे तुम्हाला मी काढून दाखवते. हे मोठं बाउल आहे. खूप छान सुगंध येतोय, चव तर नक्कीच छान असणार. वा वा, किती छान सुगंध येतोय. आपली ही गवारची भाजी आता खाण्यासाठी रेडी झाली आहे. Thank you so much for watching.